माणसाला आळस देवाकडे जाऊ देत नाही, देवाचं चिंतन करू देत नाही आणि निद्रा हे सुद्धा करंट्याचं लक्षण आहे. जास्त झोप ही माणसाला देवापासून दूर करते. ईश्वर प्राप्तीचा जो ध्यास आपल्याला असला पाहिजे त्या संदर्भात एक सुंदर ओवी सांगितलेली आहे, अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर तीनशे चाळीस, सार्थ श्री एकनाथी भागवत. देव म्हणतात, छेदोनिया आळसासी,
छेदोनिया आळसासी,
दवडूनिया निद्रेसी,
दौडोनिया निद्रेसी,
आत्मचिंतन अहर्निशी,
आत्मचिंतन अहर्निशी,
वि अविश्रमेसी साधावे.
अविश्रमीसी साधावे.
ईश्वर प्राप्तीचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा तळमळ कशी असली पाहिजे यासाठी देवानी दोन मुद्दे बहुत खूप चांगले हेरलेले आहेत. ते म्हणजे माणसाला आळस देवाकडे जाऊ देत नाही, देवाचं चिंतन करू देत नाही आणि निद्रा हे सुद्धा करंट्याचं लक्षण आहे. जास्त झोप ही माणसाला देवापासून दूर करते, आळस निर्माण होतो. असे दोन गोष्टी या ठिकाणी सांगितले की छेदोनिया आळसासी म्हणजे आळसाचा छेद करून, म्हणजे त्याला कट करून, आळसाला छेदून, त्याचप्रमाणे निद्रेला दवडून म्हणजे निद्रेला पळवून लावून आपण काय केलं पाहिजे, अहर्निशी आत्मचिंतन करा. अहर्निशी म्हणजे दिवस रात्र चोवीस तास आत्मचिंतन म्हणजेच त्या ईश्वराचं चिंतन, म्हणजेच चोवीस तास आत्म्याचं चिंतन आपण करावं आणि अविश्रमेसी साधावे म्हणजे कोणत्याही प्रकारे विश्रांती नाही घ्यायची. एकदा का त्या गोष्टीच्या पाठीमागं लागलो तर ते पूर्ण प्राप्त होईपर्यंत आपण चैनीत बसू नये असं या ठिकाणी देवाने सांगितलं. आणि त्यासाठी सुंदर तीन उदाहरणं दिलेली आहेत. जसं देवाने पहिलं उदाहरण दिलेलं आहे की युद्धाला निघालेला शूरवीर जो योद्धा असतो, जोपर्यंत युद्ध जिंकत नाही तोपर्यंत त्याला चैन पडत नाही. अशा प्रकारे ईश्वर प्राप्तीसाठी जो निघालेला आहे तो ईश्वर प्राप्ती होईपर्यंत त्यांनी चैनीत बसू नये, निरंतर त्यांनी अहर्निशी त्यांनी आत्मचिंतन करावं. दुसरं उदाहरण दिलेलं आहे, लग्नात असलेल्या नवरदेवाला जसं उतावीळ झालेला असतो की लग्न कधी लागेल, तर तो उतावीळपणा आपल्याला ईश्वर प्राप्तीसाठी लावायचा आहे. ईश्वर प्राप्तीमध्ये आपण जितकं लवकर देवाला प्राप्त करू त्यासाठी धडपड आपली दिसली पाहिजे. तिसरं उदाहरण देवाने दिलेलं आहे, समजा एखाद्या राजाचं मूल हरवलं आणि त्या राजाच्या मुलाला शोधण्यासाठी जितकी यंत्रणा लागते, तसं आपल्या आत्मसत्तेच्या शोधासाठी आपण धडपड केली पाहिजे. अशा प्रकारे देवाने तीन उदाहरणांनी हे सांगितलं की तुमची धडपड, तळमळ देवाच्या प्राप्तीसाठी ही अत्यंत उच्च कोटीची असली पाहिजे. तिथं आळस अजिबात मध्ये येऊ नये, निद्रा अजिबात मध्ये येऊ नये. या दोन गोष्टींना दूर करून आपण ईश्वर प्राप्तीच्या भक्तिमार्गामध्ये अत्यंत वेगाने जाऊ शकतो, असं या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. म्हणून आपण सुद्धा आळस आणि निद्रा त्यागून निरंतर आत्मचिंतन करावं.